Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पुलावरून खाली पडल्याने ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू. मिरज तालुक्यातील लिंगनूर ते आरग रोडवर पुलावरून खाली पडल्याने ट्रॅक्टर चालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची नोंद मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात झाली आहे. रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून ट्रॅक्टर चालवून पुलावरून खाली पडून स्वतःच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी मयत ट्रॅक्टर चालकाविरुद्ध पोलिसांनी गुन्हा नोंद केला आहे. दिनांक 28 ऑक्टोबर रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. संगमेश विष्णू पुजारी, वय 29, राहणार मदभावी, तालुका अथणी या ट्रॅक्टर चालकाचा या अपघातात मृत्यू झाला आहे. याबाबत पोलिसात नोंद झाली आहे की मयत संगमेश पुजारी हा त्याच्या ताब्यातील ट्रॅक्टर व मागील दोन ट्रॉली घेऊन लिंगनूर ते आरग रोडने येत असताना ट्रॅक्टर रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवून स्वतः पुलावरून ओढ्यामध्ये खाली जाऊन पडल्याने गंभीर जखमी झाला. या ठिकाणी अपघात होऊन स्वतःच्या मृत्यूस व ट्रॅक्टरच्या नुकसानीस कारणीभूत झाल्याची नोंद पोलिसात झाली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस पुढील तपास करीत आहेत.